राम राम खानदेशना मित्र आणि मैत्रिणीसनो, मी सोशल मीडियावर काही मेसेज देखात आणि काही ज्या अंधभक्त येतस, या नालायक लोक आते शेवट शेवटला दोन दिनमा धर्मन्या, रामन्या, देवन्या, मंदिरन्या नावन्या पोस्ट फिराय राहणार आणि सांग राहणार स्टेटस ठेवा आणि आपला धर्मले वाचाडणारा एकच पक्ष आहे आणि एकच नेता आहे. अशा भूलथापा या सोशल मीडियावर पसराय राहणार. तुमले सर्वासले मी एक आव्हान करस, आता या दहा वरीसमा जी अधोगती व्हायले, मग तुम्ही शेतकरी राहा, तुम्ही तरुण तरुणी राहा, कोणी बी तुम्ही राहणार तर तुमना आजूबाजूला देखा, तुमना आयुष्यमा काय बदल झाला ते देखा. यसनी शेतकरीसले कसं फसाड, यसनी डबल भाव करसूत सांग आणि भाव काहीच वाढणार नाहीत आणि शेतकरीना खर्च वाढाय दिना, शेतकरीले जी एस टी लाई दिना, कापूसना, कांदाना, सोयाबीनना सर्व शेतकरी बठ्ठा उलटा वैग्यात आणि नोकऱ्या बंद कट टाक्यात. सर्व ज्या सरकारी नोकऱ्या भेटेत त्या त्यासनं खाजगीकरण कट टाक, यसनी देश इकी टाकेले अर्धानावर आहे. त्यामुळे हाही गोष्ट ध्यानमा ठेवा. आणि मग ऐन वेळेले जेव्हा यसना पा काही राहत नाही, जेव्हा यसन्या विकासन्या थापा चालती नाही, तेव्हा या मंदिर, देव, राम आणि असा सनातन धर्म येण्या भूलथापा लयतस. आपण खानदेशना लोक गुन्ह्या गोविंदाकन राहतस. आपल्याकडे हिंदू, मुसलमान, बामण, गैरबामण असा कोणताच वाद नाहीत. पण या लोक उटीसुटीसन हिंदू मुसलमान घाल देतस आपला आटे आणि त्या हिंदू मुसलमानांना नावकन राजनीती करतस आणि त्या कर राहणार. तुम्ही देखा, यसना पक्षनी कोणत्याच पावलं उचला नाही. यसनी कोविडमा ज्या व्यवस्थ चांगल्या यंत्रणा चाल राहतात त्याला डिस्टर्ब काय, यसना नेता पुढारी त्या डिस्टर्ब कर राहतात. कोविडना व्हॅक्सिनमा यसनी गपला क्या, यसनी गैरा पैसा खायलेत आणि ज्या नेता दुसरा पक्षमा होता त्यासले तोडी फोडीसन, त्यासना पक्षना भनका करीसन, स्वतःना पक्षमा लिहिलेत आणि असं या अनितीना सरकार चालाय राहणार. त्यामुळे आई सर्व आता आपले काढणं आहे यसनं. या ज्या ज्या गद्दार पैगा येतात, ज्यासनी यसले पयाडा होतात, ज्यासनी शेतकरीसना हलक्यात, तरुण लोकसना हलक्यात, या सर्व लबाड लोकसले आते मतपेटीना द्वारे, ई व्ही एमना मशीनद्वारे नेम्मन बटन दाबीसन, नेम्मन विचार करीसन यसले आपले आते यसनी परीक्षाना रिझल्ट देणं आहे. ताजेनी परीक्षाना अभ्यास करेल नी, दहा वरीस काहीच अभ्यास करेल, नुसती मजा मारी, साडेआठ हजार करोडना विमान लिहिणं, दीड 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 लाख रुपयांना चष्मा वापरस, दीड दीड लाख रुपयांना पेन वापरस, दहा दहा पंधरा पंधरा लाखना कोट घालस, असा आयुष आराम करणारा राजाला निवडी देणं आहे का आपले पर्यायी जो मार्ग आहे त्यासले निवडी देणं आहे की ज्यासनी पूर्वी हिस्ट्री आहे, त्यासनी काम करेल आहे, त्यासले बदनाम काही यसनी आणि मग सत्ता हस्तगत काही. आणि आता सर्व ताबामा लिसन, सर्व मीडिया यंत्रणा सर्व ताबामा लिसन, दादागिरी करणार या हुकुमशाही आणेले यसनी. तर या ते निर्णय जो आहे, हाय परीक्षणा जो निकाल देना आहे, हाव तुमना हातमा आहे, आपला हातमा आहे. आपण हाव निकाल एक कच्चा उमेदवार जो फेल व्हायले तेले नंबर देवाना पहिला का ज्यासनी लायकी आहे, ज्या चांगला आहे तसं आपले माहीत शे, ज्यासनी सत्तर वर्ष देश समायले त्यासले देवानं हाव मार्ग करा. आणि तुमले खरं सांगस, उद्धवसाहेब ठाकरे होत, शरद पवार साहेब होत का राहुल गांधी होत, या आज संविधानना संरक्षणसाठी काम कर राहणार, या संविधान वाचाडासाठी काम कर राहणार. जटे जटे काँग्रेसनं सरकार होणं त्या राज्यसमा तेसनी चांगलं काम करले, ज्या वादा काय त्या निभाडी राहणार त्या. आणि उद्धव ठाकरे बी तसाच होतात, अडीच वर्षमा तेसनी गैरा जनहितना कामं करेलेत, तेसले संधी देवाना टाईम आहे. आणि या लबाड ज्या जुमला फेकी राहणार, ज्या दादागिरी कर राहणार, जो विरोधमा बोलस तेल जेलमा टाक राहणार, पक्ष फोडी राहणार, या उलटं सुलटं बोलणार असले आणि मग काही चालत नाही म्हणून देवधर्माने पोस्ट फिरवणार असले तेसनी जागा दाखाडा. आणि ज्या खोटं बोलायले त्यासले घर धाडा आणि चांगला उमेदवार असले निवडका. आते आपला आठे धुळामा काँग्रेसना पंजा आहे, जळगावमा तुतारीवाला माणूस शे, मशाल शे शिवसेनानी. आणि आणखी तुम्ही नाशिकमा तटे बी श शिवसेनानी मशाल शे. तुम्ही नेम्मन मशाल, पंजा आणि तुतारी वाजवणारा माणूस ह्या जटे जटे या लोक उभा आहेत तटे तेसले मतदान करा. आणि या कमळवालासले घर धाडा. या ज्या लबाड गँगना लोक आहेत, शिंदे गँग, अजित पवार गँग, येसले घर धाडा आणि फक्त चांगला लोकसले निवड द्या. एवढंच मला म्हणणं आहे. जय हिंद, जय खानदेश, राम राम मंडई.